नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Campuskatta.com आपलं स्वागत आहे. शिक्षण क्षेत्रातील घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ यांचे जे कुलगुरू आहेत डॉक्टर प्रमोद येवले, हे ज्या वेगवेगळ्या चर्चेच्या माध्यमातून चर्चेमध्ये असतात, त्यामध्येच त्यांच्या काही धडाडे निर्णयही विद्यापीठ आणि पर्यायाने शिक्षण जी व्यवस्था आहे त्यांच्यासाठीही कुठेतरी कारण देणारी ठरत आहे. तर यंदा जे आहे त्यामध्ये विद्यापीठाच्या वतीने 33 महाविद्यालय जे आहे जे विद्यापीठाशी संलग्नित आहेत विविध जिल्ह्यातील, तर त्यांना यावर्षी नो ॲडमिशन असा टॅग देण्यात आलेला आहे. यामध्ये मूळ जे कारण आहे असं सांगितलं जात आहे की पूर्णवेळ प्राचार्य नसणे, पायाभूत सुविधा नसणे आणि विद्यापीठ जे कायदा आहे त्यानुसार मान्यताप्राप्त अध्यापकांचीच नियुक्ती विद्यापीठांनी करायला हवी, ती त्यांची वानवा असल्यामुळे या 33 जे महाविद्यालय आहेत यांना जे आहे की त्यांचा प्रवेश देण्यासाठी जो आहे यंदा निर्णय घेण्यात आलेला आहे, तो रद्द करण्यात आलेला आहे. यामध्ये B.Ed, M.Ed, B.P.Ed, M.P.Ed आणि विधी या शाखांचा समावेश आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर येथील 11 महाविद्यालय, याचबरोबर जालना 1, बीडमधील सर्वाधिक 14 महाविद्यालयांचा समावेश असून धाराशिव येथील 7 महाविद्यालय यामध्ये समाविष्ट असणार आहेत. तरी डॉक्टर बाबासाहेब मराठवाडा माफ करा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ शैक्षणिक विभागाने गेल्या आठवड्यामध्ये कला, विज्ञान, वाणिज्य शाखेचे 4 महाविद्यालय जे आहेत त्यांचीही या दरम्यान जे आहे स्थगिती निर्णय घेतला होता. आता यामध्ये विद्यापीठाशी संलग्नित या विविध नमूद केलेल्या कोर्सेसलाही यावेळेस NOC ही मिळालेली नाही आहे, माफ करा. आणि त्याचबरोबर राज्य शासनाच्या CET सेलतर्फे जे व्यावसायिक अभ्यासक्रम आहे त्याची प्रवेशपूर्व परीक्षा ही सुरू असून त्यांच्याकडून शासनाकडून NOC घेणं अपेक्षित असतं, तरी ते 12 मे पर्यंत घेण्यात ते असफल ठरल्यामुळे National Council for Teachers Education तसेच बार काउन्सिल ऑफ इंडिया यांच्या मानकांप्रमाणे सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, तसेच शिक्षक भरती करा असे विद्यापीठांना वारंवार महाविद्यालयांना बजावले होते. तरी 3 वर्षापासून त्यांनी ही टाळाटाळ लावली होती, त्यामुळे पर्यायाने हा निर्णय घेण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे कुलगुरूंनी 61 महाविद्यालय जे आहेत त्यांची तपासणी मोहीम राबवली होती आणि त्या पडताळणीमध्ये 61 पैकी 33 महाविद्यालय हे या यंदाच्या 2023-24 या शैक्षणिक वर्षात प्रवेश देऊ शकणार नाही आहेत.
म्हणजेच 28 महाविद्यालय जे आहेत यावर्षी याच्यातील प्रवेश देणार आहे. तरी आता पुढे आमचा जो लोढा जो कल आहे हा अभियांत्रिकी मानक जे आहे महाविद्यालयाच्या मानकानुसारही काम करते का त्याकडे असणार असून विद्यापीठ कार्यकुशल मनुष्यबळ कसं तयार होईल, चांगली शैक्षणिक गुणवत्ता कसं राहील यावरच जास्त प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलेलं आहे. तसेच परीक्षेच्या कामातही काही दिरंगाई वगैरे होईल त्याच्याही संदर्भात याची बैठक घेऊन निर्णय घेण्याचे कुलगुरू महोदयांनी सांगितलेलं आहे. तरी शिक्षण क्षेत्रातील घडामोडी बातम्या अपडेट तुमच्या मित्रांपर्यंतही पोहोचा. लाईक चॅनल जास्तीत जास्त सबस्क्राईब आणि लाईक करा. धन्यवाद.